हजारे.
एखाद्या कॅन्डात कसं बुट अडकत आहे, हपकन निघत आहे तसं झालं.
<laughs>
ते आहे का तिकडे द्यायचं आपल्याला
तुमचं डोकं कसं दुखायला लागलं होतं?
आणि सकाळी रोज भरून ठेवा म्हणलं तर भरीत नाही.
आता राहिलं का? आता झाल्या गाड्या भरायच्या.
नाही तर माझ्या काय आणून देतो घडी घालून, नाही तर मी तुम्हाला
हा, कशा भरल्यात गाड्या? आज वाटाणे पुन्हा अजून खोजी या.
उद्या उद्या दोन दोन टन न्यायच्या गाड्या चांगल्या आठ दिवस. शब्द कुणी दुखविला ना मला, मी नाही.
तो तो तुलाच लय आहे, तुलाच लय भारी किडा आहे तुला.
अरे आहे वाटतंय रे.
पण कसं होतंय?
टनान
ओ, त्याच्यात टाका, त्याच्यात. तिकडे देऊ नका बस.
टाकतात.
तुमका तुम्हाला सलाम.
आपलं आपलं भरायचं. बरं खरं.
हा.
बर.
ए.
दुखायले छाती दुखायले?
दुखायला असं होईल असं.
खरं सांगाय बाबा, खरं सांग.
कसं होईल असं.
दुखायला असलं लगेच दवाखान्यात जायचं.
आता शिन फिरत झालंय म्हणा सगळं माय वाटलं मग गरीबाला डॉनला उठावं लागलं माहिती का?
खरंच झालंय.
गाडीवर लागाय.
हा मग.
चार वाजले, चला लवकर.
चार वाजले, दाखव.
वाजले.
दाखव
आ
पैन पैन म्हणाव.
पैंतीस लावायला चला.
बरं बरं.
पैसे द्यावे लागते म्हणा पैन लावल्यावर.
मला हाणतान बरं का.
त्या फेकून फेकले तिकडे.
ऊस बघ ना, पप्पानं वरी टाकलाय, खाली पडलाय.
आता सगळ्याला ताकद आली ना रे.
मग तळपाय असले दुखायले तर.
ताकद आली का ते?
मग कसं व्हायला त्याला?
मला आली नाही ताकद, माहिती गेली.
आवाज निघत नाही.
मला कवा ताकद असते, माझी ताकद जात नाही.
काय म्हणणार नाही का?
ते नाही, ते नाही, ते खालचं ते लावायचं.
बागादारला फोन लावला होता. तिथून नको आहे, लांब तोड जरा, उभं राहायचं तसं.
पप्पा पलीकडून अं, द्यायची का अलीकडून वाढणार?
आली कोण, आली कोण? हा तिथून
मधलं वायर फेक ना, तोडून फायदा नाही.
नाही होत तो, नाही तर राहू, तोडू नको, राहू दे.
अय पिरट्यो,
तोडू नको, राहू दे. वाघ उभं राहता येत नाही रे.
अय नपऱ्या, ते ना वायर मधलं.
नका ना राव.
तीच उभं राहणार आहे, कोण उभं राहणार आहे?
तिला आता अय, बघू बघू ते ना. तिला आता तुम्ही बराबर का दोन दिवस आम्ही भरता तुमची.
तुम्ही
अहे संगम, त्या बापचा त्या हसाय हसायला लागली बघ ना.
हा, पलीकडून कोण आहे का? लागन बघा मग.
मी आहे काय तिथे? हजार आडा पडलाय, आडा पडलाय, आडा.
अरे बिरदम
इकडून घ्या ते.
खालून थांब.
हा ते वरचं दावा तिकडून घ्या, घ्या थोडंसं पुढं.
ही ना आली का? ए, त्याचा आडा काढ बरं.
तिथं आडा काढते, लांबून गाडी दिसती व जवळून गाडी दिसत नाही.
बाया खाली मुळे तिथून कुठून घे.
थोडासा आडा उड बाई, वडा हजार तुम्ही इकडं सरळ
घेत नाही घ्यायचं.
ए, आडा काढ वरून वरून.
आणि ते वायर
वरून घ्यायचं किती ते इकडं.
हा,
हा इकडं घे, घे इकडं वडा इकडं जरा करा हात जा तुमचा बी हात जरा वरी.
आडवी मुळे आहे का त्यात मध्ये एक गॅप आहे, गॅप मध्ये ते नाही ते.
वर खाली वडा आता दोन्ही बी.
म्हणजे इकडं सोडून ना.
हा
वर खाली. बस राहू दे.
त्या लय भारी होत.
आधी ती तेवढे ते दोन वेळ घ्या तिथले. चला ओके इथं इथे त्या बसू देते दोन वेळ टाकत टाकते ना रशी आवडली की लगेच वरी रवा गांड्या राहू तिथंच.
बस बस दे.
येऊ द्यायला साहेब लय वाढ.
ज्या बैलगाडीवर ज्या बैलगाडीवर वाढ आहे त्याच्यावर मी बसणार आहे बरं का.
तुमच्याच बैल तुमच्याच बैलगाडीवर वाट टाकायच्या.
आयो उठ वाट.
आज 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 काम केलंय, खास काम केलंय आज.
असं झालं.
ठीक आहे.
आज खास काम केलंय, खास लेकरांनी लय काम केलं, सगळ्याच लेकरांनी.
अँगल असतंय का एक शेवटचं अँगल असतंय का? हा ते अँगल वर येऊन
पहिलवान गाडी आवडी तू काय
लोखंडा येऊ दिसत नाही.
आली का आवड?
त्यो चिनड.
गडान म्हण नका.
लागलं का?
लागलं का?
पुढून घ्यायचं ते लोखंडाचं पुढून घ्यायचं. ए थांब, लगेच टोल टाकतो ते आवळायला.
आहो टाकणार
थांब ना मग एक मिनिट. आधी ही टाकू दे ना. थांब थांब फिरतो. आणि फिरतेच्या आता नाव पडला.
नंतर
लय गाड्या भरल्या गाड्या टाचून
गपचूप सोन्या कोणाच्या गाडीवर बसायचं.
लय
मग.
जमना मला.
हा कसं व्हायला होतं?
कसं होईल होतं सांगितलं.
हा फिरतो मग आता पुढून ये.
मला वाटलं काल थरथर व्हायला होतं काय की आज बी व्हायला होतं थरथर आहे ना.
आज एवढं नाही झालं ते.
आज आज थरथर नाही, लटलटी फुटली.
आज नाही पिरत्याला ताण होऊ द्यायला मी.
ते नको ते नको पलीकडून.
का नाही रे पिरत्या, तुला ताण होऊ द्यायला आज मी तुला.
अरे तुला ते जोर आलता काय?
अँगलवर आले
अरे ऊस तोडे नसते ते.
<laughs>
काम करू
थांबा वडा.
आपल्याला तर लटलटी फुटली होती.
अंगलोर आलं मालक, अंगलोर आलं.
झालं पलीकडून,
तिला मग विचारा पलीकडून अंगलोर आलं का तर.
वडू का? वडू
झालं पलीकडून.
होय हो सोन्या कोणाच्या गाडीवर वाट टाका पाहिजे होतं का? ह्याला बी लय मोठं झालंय, ह्याला बी लय मोठं झालंय.
कोणाला वडू का?
सोन्या कोणाच्या गाडीवर घ्यायचं का वाड?
काय होत नाही त्यांना. बरं का, आवडू का?
चप्पल निसतली चप्पल
तू बाजूत नाही कर हा.
चप्पल निसटली तुझी चप्पल त्याला दिली सण.
या कपाळावर भरायला होता मग दिली.
ते काय थांब थांब नाही.
सरक माग सरक तू. ते अंगलोर आलंय का ते?
खालून टाक म्हणजे वरून टाकलं वहिनी. जुन्या सोन्या बी रात्री जागे होते. धर खालून दे. उठतो.
अहो, या दोरीच्या कुठून देऊ खाल्ल्या? होय.
दोरीच्या मागून, दोरीच्या मागून.
काय बघायलात मागं फिरून? येऊ का वडू लागायला?
आणि वरून फेक.
ते गोधडा शेकम शर्ट का ठेवलं इकडं गोणीत बसा नाही म्हणून. आरडू नको सांगा, मुरचं गाजता या तो अर्धा नाही, त्याचा अर्धा हातापायातला जीव निघून चाललाय.
अरे नाही वा, एक गोविंदा नावाचं पोरग बरं का तिथं, तो त्याला लईच मारतोय, मग ते लांब जातोय
मग उरचं गाजताय ना,
हा
कसं करतोय फिरतो
मग बस ना, मग उरचं गाजताय.
असला हसू येतोय ना मग.
मग आता तरी गपची बसतान, मग तरी बसतान.
मायला गाडी भरताना एकाच आवाज येईल.
बघा ना
बाय बोलतोय मला.
कुठे टाकली ती दुसरी.
आज तुला एखाद्या जीव म्हणजे घेऊन देतो माझ्या देऊ आज घालतो काय झालं
पुढच्या रस्त्यात टाकल्या बघ तिकडल्या गाडीच्या बी. वाड्यावाल्या मावशी आल्या तर तेव्हा ते वाडं बांधून बसून त्यांनी बिंडा बांधलाय, उचललाय. कमीत कमी त्यांचे चाळीस पंचेचाळीस वय असन. बघा त्यांनी जीवाला पाहिजे तेवढा बिंडा बांधला, चाललाय घेऊन.
अय, वाहिनी, इथं वा- वाड्याची पेंडी घेऊन जा.
आदित्य हे तर गोदडा छोट राहते, घेऊन जा आणि येताना वाड्याची पिंड घेऊन ये.
ए दादा, दिव्या दादा, झुकडून आवडतो बरं का मी.
असं कम वाटायला की सगळं मागालच्या रशीला आडा पडलाय म्हणून
बरोबर.
वाटायला, तसं वाटायला
ते हिला वाडा टाकले का?
नाही. तिला नाही टाकलं वाड, टाका ते वा हे.
त्याच्यामुळे व्हायला नसेल ना.
हा
काय करायचंय मला ताई?
हिला वाडा नाही का टाकायची?
तुला वाटायला का तसं? टाक काढून.
सांगत एक नाही टाकू रुपये आधी. तिला वाडा नाही का टाकायची?
नाही ना मालक, वाडच बांध नाही, चान्सच भेटला नाही वाड बांधाय.
चल दे रे वायर, चल.
का बांधू वाड?
नग नग हे वायर दे पोरं, चल.
बांधायचंय का सांगा?
नग हे बाबा.
बांधतात, बसाय भेटलं बस बसाय भेटत नाही हो, त्यामुळं म्हणायला लागले.
त्या गाडीवर टाकले वाडा. त्या गाडीवर वाडा आहे काय ताण
त्या गाडी वाढायचं.
अय रे ते गुणी घ्या आणि त्या वायराच्या मधातून बांधा, म्हणजे टेकन देऊन बसता येते पोरायला.
माणसं.
पय बघा ती गुणी दे हाली कोण आहेस तवर,
हाय देतोय देतोय.
म्हणजे मग तुला बसता येतं टेकन देऊ तिथं.
वापस आलो.
वा हा हा
बरं
गाठ बांधतो.
वा, कंबर आता काय म्हणायची माहिती?
काय म्हणाली? वा काढलंच काय?
जिगल मारले आता काय.
काढलं सोयरा.
कोयतं लागलंय रे, कोयत्यामुळे लय कसं तरी झालं.
जपून कामं करायची बाबा, मग
हं?
जपून कामं करायची.
कोणच करायला होतं रे दादा. की आलं कोयता टपूची टाकला.
ह्याला डबल थर टाकला हा. ह्याला चांगली भरली असती पहिल्यापासूनच, तर असं डबल थर टाकायची बारी आली असती का सांग बरं.
पहिलं वाटलं नाही पूर्ण, छाटा आला बघ.
गाडी काय भरली पण नुसता डुकऱ्यात.
<laughs>
म्हणजे
हे सगळी दिरपत जा,
हं?
नाही तर जा पुढची गाडीची रशी आवळ पळ.
मी अहो, पुढची लई मोठी.
पुढच्या गाडीत रेषी टाक ना माझा.
टाकली हजारे दिदीने टाकली हा.
ट्रॅक्टर.
मागची
मायला ती बी आवळायची करायची.
ती तुला आवळायची गाडी मोठी माहिती का?
मोरची नाही आवडते.
तुला मोठी गाडी आवळायची की बा पाठीमागाली पुढची त्या बापा आवळी त्याने.
हो, पुढं आवळावंच लागेल ना.
त्याला जुन्या गाड्या जुन्या जुन्या सोला आहेत त्याला, ह्याला नव्या आहेत आणि त्याला जुन्या आहेत सोला. त्यांना म्हणलं होतं मी ज- त्याला बी नव्या सोला करा म्हणून.
जा वायर हे खालचं वायर कुठतरी बांध मागं.
दादा चैन ही आहे हो, लिप झाली हो दादा.
रशी उरलेली रशी कुठतरी बांध त्याला. आलं रे ट्रॅक्टर.
गरिबी पे मी चालायची.
हा ए पोरा मग. हा
देऊ का नाही द्यायचं पटकन म्हण की देऊ का विचारायचं असतं होय. काय हे कुणाच्या गाडीवर द्यायचं ते खायचं प्यायचं भयाच्या काय
अरे भाया आज पन्नास रुपये घेऊन जाऊन ती बिर्याणी खाणार आहे पार्सल.
आपल्या घरीच बनवायला लावू ना तुझ्या बायकोला बिर्याणी.
नाही ती वेगळी खातो मी. घरी करायची, बाहेर बी खायची.
हम्म, बाहेर नाही तो ह्या मायला असं.
बाहेर कमून
हं, बांध ह्याला. ह्याला बांध. ए पोरा इकडे इकडे नाही.
फुकट मी किती बी खातो.
हसू नका, ट्रॅक्टर आले उरका.
आला आता खरंच ट्रॅक्टर आलाय.
अर ते ह्याच आहे तर ते ह्याच
आम्हाला उंची घेऊन तुला उंची.
वेगळाच आहे वा. ह्यो काहीतरी करून
हे म्हणे गाडीकडे चल.
काय नाही करीत, चला मी आहे तिकडच. एक गावा त्या पिशवीत करपं टाकून पिशवी इथून आणायचा प्रयत्न कर. चला आता
गाडी
का म्हणून का नाही मग असं पाणी पिया धरा म्हणलं, हातात तांब्या दिला तरी बी- अ यार तांब्या आणला का तिकडं पाणी पिया दिलं तुला?
करतम चल.
संगम तुझी शिर टाका गेला तांब्या होता का? नव्हता.
हे तर आणला होता मी पाच.
आहे कोयते बघितले का? कोयते कोयते
हा.
ते कोयते वर आहे.
चल.
कसं कसं होत आहे का? आणि पाहिजे घेतानी उचललंय गमत येती ग.
शर्ट घेऊन या तेवढं.
ऐ परा.
अरे गेल्या वर्षी दम होता.